इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. आपण मुलांचे, प्राण्यांचे, वास्तूंचे व विविध उपक्रमातून अनेकदा विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे केल्याचं आपल्या ऐकवत असेल. पण शिरोळ तालुक्यातील श्री नृसिंहवाडी या गावात शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक व विद्यार्थ्यांनी मिळून चक्क शाळेचा वाढदिवस साजरा केला आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी विद्यामंदिर नृसिंहवाडी या शाळेची स्थापना 1 जानेवारी 1955ची. आपल्या शाळेचा वाढदिवस साजरा करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा व्यवस्थापन समितीने निर्णय घेतला आणि 1 जानेवारी या वर्षाच्या पहिल्या दिवशी शाळेचा वाढदिवस आनंदानं साजरा करण्यात आला. शाळा वाढदिवसाच्या निमित्तानं वर्ग सजावट करण्यात आली. संपूर्ण शाळेला फुलांनी तसेच फुग्यांनी सजवण्यात आलं. रांगोळ्या काढून फुलांची सजावट करून परिसर आनंददायी करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ मनीषा खोचरे, उपाध्यक्ष सुशांत गवळी, सदस्य अश्विनी कागलकर यांच्या हस्ते सरस्वती पूजन व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका विजया पाटील, मधुकर काळेल, वैशाली पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बोलताना शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा मनीषा खोचरे म्हणाल्या की चांगल्या उपक्रमात ग्रामस्थांनी हिरिरीनं भाग घेतला पाहिजे व चांगल्या कामात एकजूट दाखवून दिली पाहिजे. मुलांना मोठी स्वप्न दाखवा. बुद्धिमत्ता ग्रामीण भागातील मुलातही भरपूर आहे. त्यांना योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. शिक्षण हीच सध्याच्या काळातील खरी गुंतवणूक आहे, असं सौ मनीषा खोचरे म्हणाल्या. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील विद्यामंदिर शाळेत अनेक विद्यार्थी घडले असून अनेक माजी विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत आहेत.
या शाळेनं यशाची अनेक शिखरं गाठली आहेत. स्पर्धा परीक्षा असो, सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा असो, कोणतेही इतर उपक्रम असोत, यामध्ये शाळेनं नाविन्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी केली आहे. आजही ती परंपरा अखंडितपणे सुरू आहे. शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धेमध्ये शाळेनं उत्तुंग शिखर गाठलं आहे. आज वाढदिवसानिमित्त सातवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेची सुंदर सजावट करून वाढदिवसाचे अत्यंत नेटके नियोजन केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही शाळेच्या कौतुकाचा आढावा घेत आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत हर्षवर्धन ढोबळे यांनी केलं. आभार अर्णव पुजारी यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आयुष पुजारी यांनी केलं. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी विजया पलंगे, अश्विनी कबुरे, मनीषा लठ्ठे, तुकाराम पाटील व उदय गायकवाड आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले आणि वाढदिवस दणक्यात साजरा करण्यात आला. आजही या शाळेत 246 विद्यार्थी आपल्या भविष्याचा वेध घेत शिक्षण घेत आहेत. सर्व सोयींयुक्त अशी ही स्मार्ट कार्य करणारी शाळा असा लौकिक शाळेनं निर्माण केला आहे. या कार्यक्रमप्रसंगी विद्यार्थ्यात आनंदाचं वातावरण होतं व आपल्या शाळेबद्दलची त्यांची आपुलकी वाढवणारा हा कार्यक्रम ठरला आहे. या कार्यक्रमास शिक्षक, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.